तुम्ही पण त्यातल्यात का? वडापाव, कच्ची दाबेली, समोसा आणि एवढंच काय तर भजी पण खाऊन झाली, पण असं एकदम वरनं कुरकुरीत आणि आतनं गरमागरम असं पॅटीस खाल्लंच नाहीये. मग हे पॅटीस फक्त तुमच्यासाठी बरं का. हे अवघड पॅटीस झटपट बनवण्यासाठी इथं 2 वाटी मैदा, तेल, मीठ चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून सगळा घट्टसर असा गोळा मळून घेतला आणि बाजूला ठेवून दिला. काय बघताय, चला सारण बनवू. सारणासाठी इथं 4 उकडलेले बटाटे, वाटीभर मटार उकडलेले, हळद, तिखट, धनेपूड, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ सगळं घालून चांगलं कालून कालून घेतलं आणि बाजूला ठेवून दिलं. पॅटीस म्हणलं की पदार्थ सुटले पाहिजेत ना, म्हणून इथं आपण एक साटा बनवला तुपाचा आणि कॉर्नफ्लॉवरचा. सगळं पातळ लाटून घ्यायचं, त्यानंतर सगळा साटा वर लावायचा, कोरडं पीठ टाकायचं, इकडून घ्यायचं, तिकडून घ्यायचं, वरून घ्यायचं, खालून घ्यायचं आणि सगळ्या आटापाट्याच खेळत राहायचं. आता चला पटापटा सगळी घरं पाडून घेऊ. मस्त असे 6 चौकोन करायचे, मध्ये सगळं सारण ठेवायचं, अलगद हाताने प्रेस करायचं. झाले ना आपले पॅटीस तयार. पॅटीस तळताना एकदम मंद आचेवर तळा, एकदम कुरकुरीत होतात बरं का. काय मग करताय ना?